Maha krushidarshanमध्ये तुमचं स्वागत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा, शेतकरी कर्जाबाबत सरकारचा मोठा निर्णय. पाहूया सविस्तर माहिती. राज्य सरकारने 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय घेतला होता. दुष्काळ जाहीर करण्याबाबतचा शासन आदेश राज्य सरकारने याआधीच जाहीर केला आहे. यात राज्यातील 15 जिल्ह्यातील 24 तालुक्यांमध्ये गंभीर तर 16 तालुक्यांमध्ये मध्यम दुष्काळ जाहीर झाला आहे. ज्या महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये सरासरी पर्जन्याच्या 75% कमी पाऊस झाला, त्या भागांमध्ये हा दुष्काळ जाहीर केला गेला आहे. तसेच आता या दुष्काळी भागांमध्ये उपाययोजना आणि सवलती लागू करण्याचे देखील निर्देश सरकारकडून देण्यात आले आहेत. राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना सरकारने मोठा दिलासा दिला आहे. राज्याच्या महसूल विभागाकडून शेतकऱ्यांच्या पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्यात आली आहे. दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थितीत घोषित केलेल्या 40 तालुक्यांमध्ये ही स्थगिती सरकारकडून देण्यात आली आहे. यासोबतच इतर तालुक्यातील एकूण 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या भागांमध्ये देखील ही स्थगिती राहणार आहे.